तर चला तर मग बघूया एकशे दहा पासून सुरुवात.
बरोबर आहे. हा, हे पहा, आता हे एकशे दहा रुपयापासून साड्या आहेत. नवीन नवीन कलर, नवीन नवीन डिझाईन, भरपूर कलेक्शन आपल्याला बघायला भेटेल.
वा, Brocade silk.
Brocade silk, contrast ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे,
वा, काय प्राइस बोलले यांची?
फक्त पाचशे नव्वद रुपये.
डिझाईन तिला पाहिजे तिला तुम्ही अं, शंभर काढले तरी चालेल,
पाहू शकता तुम्ही.
आणि ब्लाऊज वगैरे पण याचा डिझायनर येणार, फॅन्सी ब्लाऊज आहे.
पण चांगली द्या.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर. हे नवीन कलेक्शन आले आहे, आता नवीन लेटेस्ट आहे बघा. असं ब्रॉकेट, याला कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. त्याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट पदर आहे बघा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, नवीन नवीन कलर रेंज आहेत. आता नवीन कलेक्शन आलं आहे बघा. हे पैठणीचा पदर बघा, असं छान असा ब्रॉकेट पदर आहे, छान डिझाईन आहे बघा. हे अच्छा, हे कलर आहेत.
हम्म.
आता त्याच्यामध्ये हे भारीमध्ये आहे बघा, हे नवरीसाठी साडी आहे. हे आम्ही शिवून पण देतो.
हे हे नऊवारी आहे,
हा, नऊवारी हे
नवरीसाठी.
नऊवारी साडी.
नवरीसाठी इथून शिवून पण मिळते.
हाय नमस्कार, मी संतोष नेवरेकर, आठवणी कोकणातील आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण पुन्हा एकदा भेट दिली आहे श्री गायत्री साडी शॉप. आपण होलसेलमध्ये या ठिकाणी साड्या पाहणार आहोत. कमीत कमी एकशे दहा रुपयापासून स्टार्टिंग आहे या ठिकाणी साडी आणि फॅन्सी साडी बघणार आहोत, लग्नाचा बस्ता देखील बघणार आहोत, प्राइस रेंज सुद्धा जाणून घेणार आहोत. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आणि बघताय तुम्ही ह्या ठिकाणी श्री गायत्री साडी शॉप, Dadasaheb Phalke road, Hindmata, Dadar east या ठिकाणी आपण आहोत. संपूर्ण माहिती मिळणार आहे तुम्हाला या ठिकाणी आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा ॲड्रेस आणि तुम्हाला टाइम या ठिकाणी पाहता येणार आहे.
हे पदर येणार बघा असा, आणि ही पूर्ण अशी साडी आहे, छान साडी आहे बघा.
पाहू शकता या ठिकाणी लग्नाचा बस्ता पाहण्यासाठी आले,
कलर वगैरे छान आहेत. सिल्वर नवीन कॉन्सेप्ट आहे, लेटेस्ट लेटेस्ट आहे, एकदम लेटेस्ट आहे. ही उभारे सिल्क नवीन टाईप.
बघू शकता तुम्ही. थोडीशी गर्दी आहे, आपण पुढे जाऊन बघूया. ताई तुम्ही कुठून आलात?
आम्ही विरारवरून आलो.
विरारवरून आले आणि काय लग्नाचा बस्ता खरेदी करण्यासाठी आले. वा छान. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि या ठिकाणी आपल्याबरोबर शॉपचे श्री गायत्री साडी शॉपचे प्रमोद दादा पाष्टे आणि राजाराम दादा का हा मनोहर राजाराम कानडे काका या ठिकाणी आपल्यासोबत आहेत आणि ते आता आपल्याला माहिती देणार आहे.
मनोहर राजाराम कानडे.
काका, किती पण सुरुवात होणार आहे?
आता आपण पाहणार आहेत ते एकशे दहा रुपयापासून साड्या आहेत आपल्याकडे.
एकशे दहा पासून. वा, नवीन कलेक्शन.
नवीन कलेक्शन आलं आहे, ते आपण आता पाहणार आहेत.
वा खूप छान. आणि मागील व्हिडिओमध्ये आपण दीडशे पासून सुरुवात पाहिली होती.
दीडशे रुपयापासून पाहिलं होतं, बरोबर आहे.
तर चला तर मग बघूया एकशे दहा पासून सुरुवात.
हा, हे पहा, आता हे एकशे दहा रुपयापासून साड्या आहेत. नवीन नवीन कलर, नवीन नवीन डिझाईन, भरपूर कलेक्शन आपल्याला बघायला भेटेल.
वा, हे बरेच कलर आहेत. एकशे दहा पासून सुरुवात आहे.
अजून पण सुरू त्याच्यामध्ये व्हरायटी भेटतील.
ह्याच्यामध्ये बरेच व्हेरायटी आपल्याला भेटतील. पुढे बघूया आपण.
त्यानंतर ही दोनशे
त्याच्यानंतर हे आता दोनशे रुपयामध्ये साडी आहे बघा.
हम्म.
crepe crepe silk
crepe sari आहे, सॉफ्ट मटेरियल आहे. याच्यामध्ये पण पुष्कळ कलर रेंज आहेत, डिझाईन आहेत,
कलर बघूया आपण.
crepe silk
व्हेरायटी भरपूर भेटणार याच्यामध्ये पण.
बघू शकता हे दोनशे.
मध्ये crepe silk
Crepe sari, crepe silk sari.
हम्म. अजून कलर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. तुम्ही नक्की या आणि या शॉपला भेट द्या. अजून पुढे बघूया आपण आता.
आता पुढे पाहणार आहेत हे ब्रॉकेट सिल्क साडी आहे. हे तीनशे दहा रुपयापासून आहे. त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे. हे अशी sari आहे बघा,
brocade
बघू शकता ब्रॉकेट
blouse
पूर्ण ब्रॉकेट मध्ये आहे बघा अशी
सिल्क. हम्म.
अशा टाईप मध्ये.
ब्लाऊज पीस
हम्म.
हे पदर आहे, हे ब्लाऊज पीस आहे
हा त्याचा ब्लाऊज पीस आहे. हम्म.
पदर पूर्ण साडी ऑल ओव्हर ब्रॉकेटमध्ये.
आणि पूर्ण हे साडी.
ह्याच्यामध्ये कमीत कमी पंचवीस कलर आहेत, कमीत कमी पंचवीस कलर.
वा, तर आपण दुसरी साडी बघूया.
कलर दाखवायचे, कलर दाखवायचे.
हां,
त्याच्यामध्ये असे कलर आहेत, ठीक का,
हा, हे याच्यामध्ये कलर पाहू शकता, हे कलर आहेत बघा.
कलर पाहू शकता.
अजून पण कलर भेटतील. याच्यामध्ये क्वांटिटी तुम्हाला शंभर पीस पाहिजे, दोनशे पीस पाहिजे तरी आपल्याजवळ रेडी भेटणार. याच्यामध्ये
हम्म.
कलर रेंज पुष्कळ आहेत, नवीन नवीन कलर रेंज आहेत बघा.
खूप छान.
हे असे भरपूर कलर कलर वगैरे आहेत. त्या टाईपमध्ये
Brocade silk.
brocade silk.
Brocade silk, Contrast blouse आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे.
वा, काय प्राइस बोलले यांची?
हे तीनशे दहा रुपये.
तीनशे दहा. आता याच्या पुढच्या आता आपण बघणार आहोत.
त्याच्यानंतर ही एक तीनशे दहाची व्हरायटी, अरे दोनशे नव्वद,
हम्म.
एक दोनशे नव्वद दाखवा,
हम्म.
हे कॉटन मध्ये आहे बघा, लिनन कॉटन आहे बोलतात.
लिनन कॉटन.
हे दोनशे नव्वद रुपयापासून आहे.
दोनशे नव्वद.
ह्याच्यामध्ये पण आपल्याला कलर डिझाईन पुष्कळ भेटणार.
त्याच्यामध्ये कमी कमीत कमी तुम्हाला कमीत कमी पंचवीस चाळीस डिझाईन भेटतील त्याच्यामध्ये.
हम्म. हे कॉटन आहे.
कॉटन, लिनन कॉटनमध्ये
वा,
ह्याच्यामध्ये कसे पंचवीस चाळीस डिझाईन वेगवेगळ्या भेटणार, कलर रेंज पण पुष्कळ भेटणार.
खूप छान आहे कलर, बघ पाहू शकता तुम्ही.
तीनशे.
मटेरियल वगैरे छान आहे, कलर रेंज वगैरे छान आहेत.
मस्त. हम्म.
नवीन नवीन आता लेटेस्टचे कलर कलर शेड आहेत, पेस्टल शेड येणार नवीन नवीन.
त्याच्यामध्ये ही पण एक आहे तीनशे दहाची.
आणि ही तीनशे दहा.
हम्म हे तीनशे दहा.
तीनशे कॉटन.
त्याच्यामधली थोडी कॉटनमध्ये प्युअर कॉटन, हा प्युअर कॉटन.
वा, हम्म. प्युअर.
त्याच्यामध्ये हे भारीमध्ये थोडी आहे, तीनशे दहा रुपये.
खूप छान. तीनशे दहा रुपये.
हा, हे आता पाहत आहे साडेतीनशे वाले आहेत. याच्यामध्ये साडेचारशे, साडेपाचशे असे पुष्कळ व्हेरायटी आपल्याला बघायला भेटणार आहेत.
हम्म.
आता हे ब्रॉकेटमध्ये आहे बघा, हे साडेचारशे रुपये, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पदर.
त्यात साडेचारशे.
हे नवीन कलेक्शन आले आहे, नवीन लेटेस्ट आहे बघा असं ब्रॉकेट. याला कॉन्ट्रास्ट पदर आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. कलर पुष्कळ भेटणार. मी शॅम्पल एक एक दाखवतो तुम्हाला. कलर रेंज भरपूर आहेत.
त्याच्यानंतर ही चारशे नव्वद.
हे आता चारशे नव्वद रुपये.
याच्यामध्ये पण तुम्हाला पुष्कळ व्हेरायटी बघायला भेटतील.
याच्यामध्ये पण आपल्याला पुष्कळ कलर रेंज आहेत.
हे किती?
चारशे नव्वद रुपये.
चारशे नव्वद पासून.
हे आता पाचशे पासून आपण व्हेरायटी पाहणार आहेत. पाचशे ते साडेपाचशे सहाशे पर्यंत व्हेरायटी बघणार आहेत. हे सर्व हे नवीन नवीन आता लेटेस्ट डिझाईन आले आहेत, लेटेस्ट कलर आहेत, पुष्कळ कलर वगैरे भेटणार. आणि एकाच कलर मध्ये आपल्याला शंभर साड्या पाहिजे तरी पण अशा टाईप मध्ये भेटेल. शंभर पीस दोनशे पीस तरी पण भेटणार. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, कॉन्ट्रास्ट पदर आहे. हे नवीन आता लेटेस्ट मध्ये आलेले आहेत बघा. हे सर्व कलर रेंज वगैरे छान आहेत.
पार्टीवेअर साडी आहे,
एक या व्हेरायटी मध्ये आपल्याला पंधरा कलर भेटणार बघायला. अशा व्हेरायटी मध्ये आहेत ना पंधरा कलर आहेत. आणि तुम्हाला एकाच कलर मध्ये केव्हा पाहिजे असेल शंभर साड्या तरी पण भेटून जातील.
आणि कलर बघू पाहू शकता तुम्ही.
ऑर्डर मागणार आहे, फोन करा.
कलर आहे, डिझाईन आहेत.
हा हा हा
ऑर्डर पण घेतली जाईल.
ऑर्डर पण घेतली आहे.
हा, ह्या साड्यांची ऑर्डर पण घेतली जाते. तुम्हाला एकाच कलर मध्ये आता पाहिजे तेवढे पीस आपल्याकडे रेडी आहेत, अवेलेबल.
आणि ह्याच्यामध्ये आता हे तुम्हाला सर्व कलर दाखवतो. हे बघा सर्व कलर आहेत.
अजून याच्या व्यतिरिक्त पण कलर आहेत. हा आहे
अजून पण ह्याच्यामध्ये पुष्कळ कलर आहेत, ते मी तुम्हाला दाखवू शकत नाही ह्या व्हिडिओमध्ये, पण ह्याच्यामध्ये भेटून जातील तुम्हाला कलर.
आता ही दादा किती वाली पाहतोय आपण?
पाचशे नव्वद ला आपला होलसेलचा आहे, मॅन्युफॅक्चरिंग रेट आहे सर्व.
पाचशे नव्वद ला. हा, आणि फॅन्सी साडी आहे.
फॅन्सी साडी डिझायनर कॅटलॉगचे.
वा वाव.
डिझायनर साडी आहे,
आता दादा आपल्याला नेसून
हे आपला कसं मॅन्युफॅक्चरिंग
फॅन्सी वर्क
दाखवतील.
स्वतःचं डिझाईन आहे,
वर्क मध्ये साडी आहे.
हा,
वर्क मध्ये डिझायनर.
वाव,
नाही नको.
फक्त पाचशे नव्वद रुपयाला.
पाचशे नव्वद.
हे बघा.
त्या टाईपमध्ये
डिझाईन माका बरोबर वचोंक जाय. डिझाईन तिला पाहिजे, तिला तुम्ही अं, शंभर काढले तरी चालेल,
पाहू शकता तुम्ही.
आणि ब्लाऊज वगैरे पण याचा डिझायनर येणार, फॅन्सी ब्लाऊज आहे.
पण तिला चांगली द्या.
आता आपण बघत आहे सहाशे रुपयापासून हजार पर्यंत साड्या मी दाखवतो तुम्हाला.
अलग अलग व्हरायटी मिळते.
अलग अलग व्हेरायटी डिझाईन पुष्कळ भेटणार याच्यामध्ये सर्व.
भाऊ पण दे.
हे सहाशे रुपयापासून आहे ते हजार रुपयापर्यंत.
ही खोली बघ, खोल, ही खोली बघ. ही एक साडी बघा, मुनिया पैठणी,
आता हे मुनिया पैठणी आहे बघा, नवीन आलेले आहेत आता मार्केटमध्ये, आता लेटेस्ट चालत आहे. मोर बॉर्डर आहे, हे हजार रुपये आहे बघा.
हजार रुपये.
याच्या पदरावरती मोरची डिझाईन आहे, बॉर्डरला मोर आहेत आणि पूर्ण ऑल भरलेली बुट्टी आहे.
ऑल ओव्हर
याच्यामध्ये तुम्हाला आठ कलर येणार, नवीन नवीन कलर आहेत.
आठ ते दहा कलर येतील. ब्लाऊज पण ब्लाऊज पण भरलेला आहे मोठा.
ब्लाऊज भरलेलं येणार बघा. हे ब्लाऊज आहे, बुट्टीचा ब्लाऊज आहे, बॉर्डरला बॉर्डर आहे. याच्यामध्ये आठ कलर भेटतील तुम्हाला. अशी साडी आहे बघा.
त्यानंतर ही मुनिया
आणि ते ऑर्डर बोललात तुम्ही तर इथूनच कलेक्ट करून?
हा इथून कलेक्ट कर केली जाईल. कोणाला ऑर्डर पाहिजे असेल म्हणजे पाच साड्या पाहिजे, दहा साड्या पाहिजे, शंभर साड्या पाहिजे तरी पण इथून ऑर्डर कलेक्ट करावी लागेल त्या.
हा, जास्त क्वांटिटीमध्ये, हा दहा पाहिजे.
त्याच्यामध्ये ही मुनिया एक पैठणी आहे बघा कॉपर मध्ये, आता लेटेस्ट जी नवीन चाललेली.
हा,
हे नवीन आहे बघा आता, हे हे मुनिया बॉर्डर आहे बघा, पदरावरती मोर आहेत आणि पूर्ण ऑल बुट्टी आहे बघा. हे
पैठणी.
हा, ही लेटेस्ट आता कॉपर मध्ये रनिंग चाललेली व्हेरायटी.
नवीन हा नवीन पैठणी लेटेस्ट आलेली आहे. कलर पुष्कळ आहे त्याच्यामध्ये, कलर पुष्कळ भेटतील.
वा,
किलो नाईन्टी.
हे सॉफ्ट सिल्क मध्ये
आता हे आता हे सॉफ्ट सिल्क मध्ये आहे बघा असं. हे एक हजार नव्वद रुपयापासून आहे बघा.
कमीत
भरलेला पदर आहे, प्लेन आणि बॉर्डर आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे
कमीत कमी पंचवीस कलर भेटतील.
नवीन आले प्लाय सिल्क आहे, प्लाय सिल्क.
हे प्लाय सिल्क म्हणून एक नावाने चालते वस्तू.
असं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस कलर बघायला भेटतील.
कलर पाहिजे कलर पण दाखवूया.
काय रेंज बोललात?
एक हजार नव्वद
हे एक
एक हजार नव्वद. बघू शकता.
प्लाय सिल्क का.
ओके,
एक मिनिट, कलर पण याचे टाकून दे.
हे आता बघत आहे ते प्लाय सिल्क मध्ये एक हजार नव्वद नव्वद याची रेंज आहे.
ते आता आपण बघितली तीच पैठणीमध्ये त्याचे कलर बघतोय आता, कलर पाहतोय.
आता बघितली आहे तीच आहे साडी. ह्याच्यामध्ये सर्व कलर पाहत आहेत, हे सर्व कलर आहेत.
अशी साडी आहे, इकडे दाखवा, इकडे दाखवा, अशी साडी आहे.
किती बरेच कलरचे व्हेरायटी बघू शकता.
एक हजार नव्वद रुपये फक्त, एक हजार नव्वद. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, भरलेला पदर आहे, पूर्ण प्लेन बॉर्डर साडी आहे.
आणि यांचे हे आणि कलर पाहू शकता.
हे कलर
हे कलर पाहत आहेत, हे कलर आहे.
प्लाय सिल्क.
आता बघत आहेत हे कल्याण पट्टू साडी आहे. हे पण आता मार्केटमध्ये पुष्कळ चालत आहे बघा. हे लेटेस्ट कलर आले, हे सर्व कलर बघत आहेत. हे सर्व नवीन नवीन कलर आहे. कलर कॉम्बिनेशन कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे. कॉन्ट्रास्ट पदर आहे, अशी पहा. हे पदर आहे, पूर्ण अशी साडी आहे बघा, अशा टाईप साडी आहे. हे बघा, हा पदर, पूर्ण अशी साडी. हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, हे ब्लाऊज आहे कॉन्ट्रास्ट. आणि हे कलर पाहत आहेत, सर्व कलर आहे. हे पाहत आहेत आता गडवाल साडी आहे, फॅन्सी आहे बघा. याच्यामध्ये नवीन नवीन कलर रेंज भेटणार, पुष्कळ डिझाईन भेटणार. मी या व्हिडिओमध्ये पूर्ण दाखवू नाही शकत आहे, हे सर्व शॉर्ट मध्ये तुम्हाला दाखवतो. कलर रेंज पुष्कळ भेटतील. ही अशी पूर्ण साडी आहे बघा, याला कॉन्ट्रास्ट असा पदर आहे, पूर्ण भरलेली साडी आहे, ऑल भरलेली साडी आहे बघा. आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार, पूर्ण अशी भरलेली साडी आहे. हा पदर, हे पूर्ण भरलेली अशी साडी येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, पूर्ण हे कलर रेंज भेटतील, असे वेगवेगळे डिझाईन भेटतील.
काय प्राइस बोलले?
हे एक हजार नव्वद रुपयापासून ते पंधराशे पर्यंत भेटेल.
हा,
आता हे बघत आहेत पैठणी साडी आहे, दोन हजार पासून ते तीन हजार पर्यंत व्हेरायटी भेटेल. त्याच्यामध्ये हे कॉन्ट्रास्ट पदर आहे बघा, कॉन्ट्रास्ट बॉर्डर आहे, नवीन नवीन कलर रेंज आहेत. आता नवीन कलेक्शन आलं आहे बघा. हे पैठणीचा पदर बघा, असा छान असा ब्रॉकेट पदर आहे, छान डिझाईन आहे बघा. हे आपल्याला दोन हजार पासून ते तीन हजार, साडेतीन हजार याच्यामध्ये पुष्कळ व्हेरायटी भेटेल.
हे पण तीच आहे.
भारीमध्ये पाहिजे असेल तर भारीमध्ये पण भेटेल.
कलर कॉम्बिनेशन सर्व नवीन आलंय बघा असं.
अजूनही कलर आहे, आपण बघूया.
त्याच्यामध्ये अजून पण कलर आहेत. हे नवीन कॉम्बिनेशन आहेत, असे लेटेस्टचे कॉम्बिनेशन आहे.
पाहू शकता. काय प्राइस बोलले?
हे दोन हजार पासून ते तीन हजार, साडेतीन हजार, पाच हजार पर्यंत भेटू शकते. हे ब्लाऊज पण आहे बघा, असं ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे याचं. हे ब्लाऊज आहे साडीचं त्या टाईप मध्ये, हेवी ब्लाऊज आहे. आता आपण नऊवारी मध्ये बघतोय आपण. हे कमी प्राइस पासून म्हणजे अडीचशे पासून साड्या भेटतील.
हम्म.
अडीचशे वाले आहेत, हे साडेतीनशे वाले आहेत. ह्याच्यामध्ये जसे घेणार तसे साड्या भेटतील तुम्हाला. पाचशे, सहाशे, हजार, दोन हजार, पाच हजार पर्यंत साड्या भेटणार याच्यामध्ये. हे बघा, हे सर्व व्हेरायटी आहेत बघा. असे एक एक मी सॅम्पल दाखवतो तुम्हाला. हे सर्व ह्याच्यामध्ये अडीचशे रुपयापासून ते पाच हजार पर्यंत साड्या आहेत माझ्याकडे.
आमच्या आयडीचं काही नाही, आम्ही सगळे
काका, हे कितीला सांगितलं?
हे अडीचशे रुपये साडी आहे.
अडीचशे रुपये हे कमीत कमी नऊ आहे.
हा, आणि हे साडेतीनशे रुपये साडी आहे.
आणि हे साडेतीनशे.
हे साडेतीनशे वाले आहेत अशा टाईप मध्ये.
पाच पाच किलोची वकल घालता घागरो.
हे सर्व कलर आहेत.
नव नवरीसाठी.
हम्म.
असं हे कलर आहेत. आता त्याच्यामध्ये हे भारीमध्ये आहे बघा, हे नवरीसाठी साड्या आहेत. हे आम्ही शिवून पण देतो.
हे हे नऊवारी आहे.
हा, नऊवारी हे
नवरीसाठी
नऊवारी साडी.
नवरीसाठी इथून शिवून पण मिळतील.
काय प्राइस आहे?
ह्याच्यामध्ये हे तीन तीन हजार पासून भेटणार.
तीन पासून आहे.
हे पैठणीचा पदर आहे, पैठणीची बॉर्डर आहे आणि ह्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. आणि असे असे शिवून पण मिळतील साड्या.
बघू शकता तुम्ही.
हा, हे कॅटलॉग आहे बघा.
नऊवारी, ब्राह्मणी साडी, पेशवाई साडी, शाही मस्तानी, अप्सरा आणि त्यांची प्राइस दिलेली आहे.
हो.
चालेल.
आणि गर्दी पाहू शकता तुम्ही ह्या ठिकाणी. तुम्ही नक्की या आणि या शॉपला भेट द्या.
नवरी साडेतीन पासून आहे.
सो हा होता आजचा आपला श्री गायत्री साडी शॉपमधला होलसेल प्राईसमध्ये आपण ह्या ठिकाणी आज आपण साड्या पाहिलेल्या आहेत. कमीत कमी रेंजपासून आपण सुरुवात केली, एकशे दहा रुपयापासून आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि दोन हजार, साडेतीन हजार, चार हजारपर्यंत आपण पैठणी, लग्नाचा बस्ता, फॅन्सी साड्या ह्या ठिकाणी आज आपण पाहिलेल्या आहेत.
याच्यामध्ये डिझाईन्स आहे, सर्व टाईपच्या डिझाईन्स आहे. तीन हजार दोनशे, तीन हजार दोनशे नव्वद. हे डिझायनर आहे हा. ह्याच्यामध्ये विदाऊट साडी घ्यायला पंचवीसशेला येणार.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. काकांसाठी धन्यवाद. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
ही पंचवीसशे नव्वद.
व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा.
फक्त कपडा सेम, फक्त डिझाईन आहे, त्याची रेंज अलग.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
किती पण चालेल रेंज तुम्हाला.
Bye bye.
Okay, bye bye.
बाकीचे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल.
नाही देत हो, हजार बाराशे ना तुम्ही बघ.